15 सप्टेंबर 2024 रोजी जागतिक संविधान दिनाचे औचित्य साधून राज्यातील 434 औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि तांत्रिक विद्यालयात संविधान मंदिराचे उद्घाटन समारंभ संपन्न झाला. याचा मुख्य कार्यक्रम एल्फिन्स्टन तांत्रिक विद्यालय, मुंबई येथे भारताचे उपराष्ट्रपती महामहिम जगदीप धनखड यांच्या शुभहस्ते आणि महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan, Ramdas Athawale, सामाजिक न्यायमंत्री, भारत सरकार आणि मंगल प्रभात लोढा, मंत्री, कौशल्य विकास आणि उद्योजकता विभाग, महाराष्ट्र यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी संपूर्ण 434 संस्थेत आभासी पद्धतीने एकाच वेळी उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्था जव्हार येथे नेत्रदीपक असा कार्यक्रम प्राचार्य श्याम अंबाळकर यांच्या कुशल संकल्पनेतून साकार झाला. या कार्यक्रमास प्रमुख उद्घाटक म्हणून पंचायत समितीच्या सभापती विजया लहारे तर आणि इतर मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटनानंतर संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. यानंतरच्या छोटेखानी कार्यक्रमासाठी विजया लहारे, दीपक टीके, विलास साबळे, केशव गावंडा इतर मान्यवरांसह जव्हार तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप साळवे, सचिव मनोज कांबडी, दीपक भिसे, अतिक कोतवाल, लिपिक नरेश पाटील, प्रकल्प ऑफिस जव्हार यांच्या उपस्थित हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्राचार्य श्याम अंबाळकर यांनी प्रास्ताविक केले. नंतर भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये विस्तृतपणे विशद केली. मनोज कांबळे, संदीप साळवे यांनी संविधान जागृतीचे महत्त्व सांगितले, तर दीपक टिके यांनी या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी कांचनमाला चुंबळे, प्रकाश चुंबळे यांनी संविधान वाचक निर्माण होण्याची आवश्यकता सांगून सर्वांना शुभेच्छा दिल्या. विलास साबळे यांनी यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना संविधान जीवनातील महत्त्व तसेच संविधानामुळे आपल्याला मिळालेल्या विविध संधी याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्ष बासनाथ लहारे यांनी संविधानामुळे माझ्यासारखी सामान्य महिला पंचायत समिती सभापती पदावर बसू शकली असे संविधानाचे महत्त्व विशद केले. यावेळी उपस्थित मान्यवरांना वृक्षभेट व संविधान उद्देशिकेची प्रत म्हणून भेट देण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमाचे ओघवते अभ्यासपूर्ण सूत्रसंचालन दिनेश कुमार पडवळे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन संपदा मरकडे यांनी केले. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी संस्थेतील सर्व निदेशकांनी, कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जनजागर मराठीसाठी मनोज कांबडी, जव्हार, पालघर.